सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
शहरात बेमोसमी अवकाळी वादळी पावसामुळे अनेक ठिकाणी झाडे कोसळून मोठे नुकसान झाले. तसेच सातपूर भागात अंगावर मोठे झाड पडून दोघा युवकांना आपला जीव गमवावा लागलाय. ठिकठिकाणी वाहनांवर झाडाच्या फांद्या पडून मोठे नुकसान झालंय. nashik रोड भागातील डावखरवाडी सद्गुरुनगर येथे शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये राहणारे संतोष सुधाकर गवंडर यांनी घराखाली उभी केलेल्या इंडिका चार चाकी गाडीवर मध्यरात्रीच्या दरम्यान गुलमोहर झाड पडून मोठे नुकसान झाले. स्थानिक रहिवासी मनसे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित हे सकाळी सहा वाजता मॉर्निंग वॉकला जाताना ही घटना लक्षात आली. झाड रस्त्यातच पडल्याने रहदारीला अडथळा निर्माण झाला होता. सकाळी मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांची झाड बाजूला घेण्यासाठी अनोखी कसरत झाली. अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी त्यानंतर घटनास्थळी येऊन झाड कटरने कापून रस्ता सुरळीत केलाय. ठिकठिकाणी पुरातन झाडे रहदारीच्या रस्त्यांवर असल्याने सातपूर सारखी मोठी जीवितहानी पुन्हा होऊ नये यासाठी महानगरपालिकेने धोकादायक झाडांचा प्रश्न त्वरित लक्ष देऊन निकाली काढण्याची मागणी आता जोर धरत आहे.
माझी इंडिका गाडी एम एच त्रेचाळीस एन चोपन्न तेवीस मी इथे रात्री झाडाच्या खाली लावली होती आणि सकाळी बघितलं तर ते मोठं गुलमोहराचं झाड तुटून पडलं आणि माझ्या गाडीवर पडलं होतं. तर गाडीचं बरंच नुकसान झालेलं आहे आणि बरंच होतं. संतोष गवंडर. माझं नाव संतोष सुधाकर गवंडर. राहायला मी इथेच आहे शिवशक्ती अपार्टमेंटमध्ये. अग्निशामक दलाची गाडी पाठवली होती आणि त्यानंतर त्यांनी ते झाड कटिंग करून सगळं मोकळं केलं आहे, घेतली आहे.
ॲडव्होकेट नितीन पद्माकर पंडित, शहर उपाध्यक्ष मनसे. सकाळी मॉर्निंग वॉकला येताना म्हणजे सद्गुरुनगर अ, डावखरवाडीमध्ये जेव्हा मी सकाळी मॉर्निंग वॉकला आलो तेव्हा हे भलं मोठं वृक्ष अ, गुलमोहराचं इथे पडलेलं होतं आणि कालच सातपूर इथे दोन जिवलग मित्र हे ते अंगावरती झाड पडून अ, मृत्युमुखी पडले आहेत आणि हा जो धोकादायक वृक्ष जे आहेत त्याचा प्रश्न जो आहे तो ऐरणीवर आलेला आहे. महानगरपालिकेला कळून अ, त्यांनी त्वरित कारवाई केली, त्यांचे धन्यवाद. पण आमचं असं अ, म्हणणं आहे की धोकादायक वृक्ष जिथे जिथे असतील त्याच्यावरती महानगरपालिकेने त्वरित कारवाई करावी हीच नागरिकांच्या वतीने विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जागर जनस्थानकरिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.